पितृपक्ष विशेष झटपट होणारे 2 पदार्थ, थापीव वडी आणि आमसुलाची चटणी। थापीव वडीला पाटवडी पण म्हणतात, थापी वडी पण म्हणतात, बेसन वडी पण म्हणतात, बऱ्याच नावाने ओळखलं जातं. मस्त अशी झटपट होणारी ही थापीव वडी आहे आणि पटकन 2 मिनिटात होणारी आमसुलाची चटणी. चला तर मग Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर सर्वात प्रथम आपण थापीव वडी तयार करणार आहोत. त्याकरता इथे मी एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये 1 कप बेसन घ्यायचं आहे. बेसन मी चाळून घेतलेलं आहे. 1 कप बेसनसाठी आपल्याला पाणी 1 कप घ्यायचं आहे. तर इथे मी मोजून घेते 1 कप पाणी. पाण्याचं प्रमाण इथे व्यवस्थित असणं फार गरजेचं आहे. आता पाणी थोडं थोडं करून आपल्याला इथे घालायचं आहे आणि ह्याचं एक पातळ बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. चांगलं गुठळ्या मोडत मोडत आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, पाणी जे आहे ते थोडं थोडं करूनच घाला, म्हणजे मग गुठळ्या तयार होणार नाही. आणि एकदा का स्मूथ बॅटर तयार झालं मग तुम्ही बाकीचं सगळं पाणी यामध्ये वापरू शकता. तर इथे बघा, आता सगळं पाणी मी इथे वापरलेलं आहे 1 कप. आणि आता 2 मिनटं ह्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर इथे 2 मिनटं मी ह्याला चांगलं फेटून घेतलं. आता हे स्मूथ बॅटर आपलं इथे तयार झालेलं आहे. 1 कप पाणी आपण इथे वापरलेलं आहे. आता याला बाजूला ठेवून देऊया आणि इथे आपण एक वाटण तयार करणार आहोत. 7-8 लसूण पाकळ्या, 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तिखट कमी खात असाल तर कमी वापरा. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची फ्रेश. यानंतर 1 चमचा जिरं, पाव चमचा ओवा आणि आता हे पाणी न घालता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा, हे मिक्सरला मी वाटून घेतलेलं आहे पाणी न घालता. आता कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालणार आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची, म्हणजे मग फोडणीला खमंगपणा येईल. तर अशी मोहरी जी आहे ती टणटण उडली पाहिजे. यानंतर आपण जे वाटण तयार केलं होतं ते सर्व वाटण ह्यामध्ये घालायचं आणि आता हे वाटण जे आहे ते मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं. वाटणाचा कच्चेपणा इथे निघून गेला पाहिजे, इथपर्यंत हे वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हिंग. तर एक पाव टीस्पून आपण हिंग घातलेला आहे आणि एक पाव टीस्पून इतकं आपण हळद घातलेली आहे यामध्ये. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं आहे. हळद पण चांगली शिजवून घ्यायची आहे. हे झालं की यामध्ये अर्धा कप बरोबर पाणी घालायचं आहे. पहिले आपण 1 कप पाणी घातलं, आता आपण अर्धा कप म्हणजे 1.5 कप पाणी इथे आपण घातलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालायचं, चांगलं एकदा ढवळून घ्यायचं आणि ह्याला एक उकळी काढायची.
तर इथे ह्याला एक उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण जो बेसनचा घोळ तयार केला होता ते बेसन घालायचं. मात्र एका हाताने बेसन घालायचं आणि दुसऱ्या हाताने ह्याला ढवळवत राहायचं, म्हणजे ह्याच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. तर ह्याच्या गुठळ्या होता कामा नयेत. एकदा का गुठळ्या झाल्या तर त्या सोडवताना खूप त्रास होतो. तर आपण जी वडी तयार करणार आहोत ती वडी जी आहे ती गुठळ्यांची तयार न होता व्यवस्थित अशी तयार झाली पाहिजे. त्यामुळे गॅस आता इथे मंद ठेवायचा आणि मंद गॅसवरच आपल्याला हे सगळं करून घ्यायचं आहे. आता एकसारखं ह्याला हलवत राहायचं हे घट्ट होईपर्यंत, ह्याला सोडून द्यायचं नाहीये, नाहीतर मग गुठळ्या तयार होतील. तर इथे बघा मी ह्याला सतत हलवत असं मस्तपैकी गुठळ्या मोडत मोडत ह्याला परतून घेते आहे. आता हे घट्ट होण्याची आपण वाट पाहूया. हे लगेचच असं घट्ट होते, ह्याला खूप जास्त वेळ लागत नाही. इथे बघा हे चांगलं असं घट्ट होत आलेलं आहे. आता चांगलं परतून परतून घ्यायचं. आता तुम्ही इथे पाहत असाल तर बघा ह्यामध्ये गुठळी बिलकुल नाहीये, त्यामुळे आपली जी वडी बनणार आहे ती मस्त अशी छान अशी वडी बनणार आहे. ह्यामध्ये गुठळ्या बिलकुल राहणार नाहीयेत. आता गॅस बंद करायचा आणि यावर झाकण ठेवून ह्याला एक वाफ द्यायची. एक वाफ दिल्यानंतर तुम्ही पाहू शकता आता हे झालंय की नाही हे कसं ओळखणार, तर हाताला हे चिकटलं पाहिजे नाही, तर हात थोडासा ओला करून घ्यायचा आणि त्यानंतर बघायचं की हाताला हे चिकटत नाहीये. हाताला चिकटलं तर समजायचं की अजून आपल्याला ह्याला परतून घ्यावं लागेल. आता हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता इथे मी ही प्लेट घेतलेली आहे, प्लेटला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता हे सर्व पीठ आपण ह्यामध्ये काढून घेऊया आणि ह्याला पटकन आपल्याला थापून घ्यायचं आहे, कारण हे लगेचच घट्ट होतं, त्यामुळे ही प्रोसेस आपल्याला पटकन तयार करून घ्यायची आहे. आता हे चांगलं आपण थापून घ्यायचं. थापून घेतात म्हणूनच ह्याला थापी वडी म्हणत असतील. आता हे सगळं थापून घेतलेलं आहे. आता वरून ह्यावर थोडंसं खोबरं घालायचं, थोडीशी कोथिंबीर पसरवायची आणि हे सगळं पुन्हा एकदा थापून घ्यायचं व्यवस्थित. हे थापून झालं की आपल्याला ह्याला थंड करत ठेवायचं आहे, पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. नंतर ह्याच्या आपण वड्या पाडूया. तर सोपं आहे की नाही, एकदम सोपं आहे. फक्त पाण्याचं प्रमाण व्यवस्थित असायला पाहिजे. जे प्रमाण तुम्हाला पाण्याचं दिलेलं आहे त्या प्रमाणातच करा. आता ह्याच्या आपण वड्या पाडून घेणार आहोत. तर वड्या तुम्हाला कुठल्या आकारात हव्या आहेत त्या आकारानुसार ह्याच्या वड्या तयार करून घ्यायच्या. बघा वड्या कापतानाच आपल्याला समजतं की हे व्यवस्थित झालेलं आहे. आता ही थापी वडी फक्त पितृपक्षात करतात असं नाही, जेव्हा भाजीला काहीच नसतं तेव्हा ही थापी वडी करायची आणि ह्याचा रस्सा तयार केला जातो, चांगला तर्रीदार असा रस्सा तयार केला जातो आणि मग ह्याची भाजी तयार करतात. तर हे बघा ही वडी जी आहे ती मस्त अशी निघालेली आहे, छान अशी आपली ही वडी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सॉफ्ट तयार झालेली आहे, एकदम मस्त अशी बर्फीसारखी ही तयार झालेली आहे. थोडी जाडच ठेवायची वडी म्हणजे खायला खूप छान लागते.
चला तर मग आता आपण ह्याला काढून घेऊया सर्व. तर अशा पद्धतीने ही थापीव वडी आपण तयार केलेली आहे. झटपट होणारा पदार्थ आहे आणि तितकाच टेस्टी आहे. चांगला मस्त असा चटपटीत तयार केलेला आहे आपण. आता दुसरी रेसिपी आपण तयार करूया. इथे मी घेतले आहेत कोकम. आता हे 10-12 कोकम घेतलेले आहेत आणि ते मी अर्धा तास अगोदर भिजत ठेवलेले आहेत. हे चांगले सॉफ्ट तयार होऊन गेलेले आहेत आता. तर ह्याची आपण आता चटणी तयार करणार आहोत. आता पितृपक्षामध्ये ह्याची सुद्धा चटणी करतात का ती सांगते. आपण वेगवेगळे पदार्थ भरपूर असे पितृपक्षामध्ये खातात, तर त्याचं पचन व्हावं म्हणून ही चटणी पितृपक्षामध्ये केली जाते. तर इथे मी घेतले 2-3 चमचे नारळ. आता हे जे कोकम आहेत ते आपण पाण्यातनं काढून घेऊया आणि हे पाणी फेकून द्यायचं नाही, आवश्यकता वाटेल तेवढं पाणी आपण इथे वापरणार आहोत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे करू शकता. मी 3 मिरची घेतलेली आहे, किती तिखट खाता त्यानुसार. आम्ही जास्त तिखट खातो त्यामुळे मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. यानंतर यामध्ये घालायचं आहे आलं. 1 इंच आल्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. 1 चमचा मी जिरापूड घेतलेली आहे. तुम्ही इथे अख्खं जिरं वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालायचं आणि आता त्यामध्ये घालायचं आपल्याला गूळ. 2 चमचे इथे मी गूळ घेतलेला आहे. गूळ चांगला बारीक करून घ्या किंवा तुम्हाला किती तिखट गोड आंबट अशी आवडते त्यानुसार गूळ ह्यामध्ये घालायचा. मी 2 चमचे घातलेला आहे. जे पाणी कोकमचं होतं तेच पाणी मी इथे वापरलेलं आहे. आवश्यकतेनुसार पाणी वापरायचं आणि ही चटणी जी आहे ती मस्त अशी तयार झालेली आहे बघा. मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचं. तर अशी ही पचनाला सुलभ करणारी चटणी आहे. ज्याला पित्ताचा त्रास आहे त्याने सुद्धा ही चटणी करून ठेवावी आणि जेवणावर थोडीशी खावी, म्हणजे पित्ताचा त्रास कमी होईल. आंबट गोड तिखट अशी ही मस्त चटपटीत अशी चटणी तयार होते. तर पितृपक्षाच्या 2 रेसिपीज आपण इथे पाहिलेल्या आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.